मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची एक ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. तर याची ब्रेकिंग न्यूज काय आहे तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मुख्यमंत्री यांनी एक घोषणा केलेली आहे, तर ती घोषणा म्हणजे कुठली आहे तर महिलांना आजपासून सरसकट पैसे वाटणार याची शासनाने एक घोषणा मोठी घोषणा केलेली आहे. तर ज्या महिलांना पैसे आत्तापर्यंत एक रुपयाही आलेला नाही त्या महिलांना देखील या वेळेस पैसे येणार आहेत. तर कुठल्या महिलांना पैसे किती येणार आहेत आणि कुठल्या महिलांचा अर्ज पात्र झाला आहे ते तुम्हाला मी सविस्तर सांगतो. त्याचपूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लवकर शेअर करा. आणि त्या महिलांना त्या यो या व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना कळणार आहे की पैसे आपले कशामुळे आले नाहीत आणि काय केल्यावर पैसे येतात ते त्यांना समजणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक ऑगस्ट पूर्वी ज्या महिलांचा अर्ज पात्र झालेला आहे अशा महिलांना साडेचार हजार रुपये येणार आहेत. आणि ज्या महिलांचे एक ऑगस्ट पूर नंतर एक ऑगस्टपासून आधी म्हणजे एक ऑगस्ट दोन ऑगस्ट त्यानंतर अर्ज पात्र झालेला आहे त्या महिलांना दीड हजार रुपये शासन अनुदान तुमचे म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं पैसे तुमच्या अकाउंटला टाकणार आहे. त्याचपूर्वी महिलांना एक विनंती आहे की तुमच्या तुम्ही बँक शाखेमध्ये जाऊन तुमचं आधार सीडिंग आहे का नाही ते तुम्ही चेक करा. आधार सीडिंग कसं पाहायचं ते तुम्हाला मी याच्या आधी व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे, ते तुम्ही तसं जाऊन पहा. त्यानंतर तुमचं आधार कुठल्या बँकेला सीडिंग आहे ते तुम्ही चेक करा आणि त्या बँकेत त्या अकाउंटला तुमचे पैसे पडणार आहेत. जर तुम्हाला बँक बदलायची असेल तर त्या ज्या बँकेमध्ये तुम्हाला पैसे ट्रान्सफर करायचे आहेत त्या बँकेमध्ये तुम्ही जावा आणि त्यानंतर तुमचं तिथं आधार सीडिंग बँकेला करून घ्या. त्यानंतर तुमचं चोवीस तासात ते अपडेट होईल. त्यानंतर तुमचा आधार डबल तुम्ही चेक करा, ती बँक झाली का नाही पहा. जर झाले असले तर त्या बँकेला तुमचा हप्ता पडणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची ही बातमी होती, त्यामुळे अशी मुख्यमंत्र्यांनी अशी मोठी घोषणा केलेली आहे. त्याची व्हिडिओ क्लिप मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासोबत मित्रांनो, तुम महिलांसाठी एक सरसकट पैसे वाटणार असं शासनानं सांगितलेलं आहे आणि त्याची तारीख ही जाहीर केलेली आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.